नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? तर Divyavloggsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता उन्हाळा चालू आहे, पण मध्येच पाऊस येतो, मध्येच ऊन येतं, समजतच नाही की नक्की उन्हाळा आहे की पावसाळा. तर मस्त बाहेर पाऊस पडतोय, तर त्याच निमित्ताने मी आज ठरवलं की आज मस्त असं गरमागरम गरमागरम मसाला भात बनवावा आणि त्याच्यासोबत पापड. तर रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर नक्की रेसिपी बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मसाला भातासाठी मी इथे 2 मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता, 2 टोमॅटो, मिरची, खडा मसाला, अद्रक लसूण पेस्ट आणि ग्रीन पीस. तर इथे कुकरमध्ये मी तेल टाकून घेणार आहे. तर तेल गरम झाले, तर त्यामध्ये आता थोडंसं जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये चक्री फूल, तेजपत्ता, म्हणजे सगळा आपला खडा मसाला टाकून घ्यायचा. आपले खडे मसाले टाकून झाले की त्याच्यामध्ये नंतर कट केलेले 2 कांदे टाकून घ्यायचे. कांदे पण तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे. तर इकडे मस्त कांदा फ्राय होतो आपला. कांदा फ्राय झाले की त्याच्यामध्ये नंतर टोमॅटो टाकायचा. तर आपला कांदा छान फ्राय झालाय, आता मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार. टोमॅटो आणि कढीपत्ता सोबतच टाकणार. आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं. छान फ्राय झाले, टोमॅटो पण छान फ्राय झाले. आपण आता त्याच्यात मिरची टाकूयात. मिरची आणि इथं हे आलं लसूण पेस्ट, ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं सगळं. छान मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता आपले मसाले जे होते टोमॅटो कांदा हे छान फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी ग्रीन पीस टाकणार. आणि छान मिक्स करून घ्यायचं.
इथे मी 2 वाटी इंद्रायणी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपले मसाले फ्राय झाले की मग हे तांदूळ त्याच्यामध्ये ॲड करायचे. आता ह्यात मी थोडीशी हळद आणि आपला बिर्याणी मसाला टाकणार आहे. थोडासा बिर्याणी मसाला टाकायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर आपले मसाले छान फ्राय झालेत. आता ह्याच्यामध्ये मी इथं 2 वाटी इंद्रायणी राईस घेतलेला आहे, स्वच्छ धुतलाय. आता हा त्यामध्ये ॲड करायचा. तांदूळ ॲड झाले की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. तर आता त्याच्यामध्ये पाणी टाकायचं थोडंसं. झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरला जास्त वेळ शिजायला लागत नाही भाताला. तर असं आहे आजचं वातावरण. मगाशी खूप पाऊस पडला, सगळीकडे ओलं झालेलं आहे. जोपर्यंत आपला भात शिजतोय तोपर्यंत मी इकडे पापड तळून घेते. आणि तुम्ही बघू शकता आपला गरमागरम असा मसाला भात तयार झालेला आहे.
तर असा होता आपला आजचा व्हिडिओ. रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.